महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच्या सगळ्यात महत्वाची बातमी बघा विद्यार्थी मित्रांनो, का इयत्ता दहावीचा बोर्ड 2025चा निकालाची तारीख मित्रांनो फायनली जाहीर झाली. बघा विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या काय आता तर मित्रांनो लक्षात घ्या का इयत्ता दहावीची जी बोर्डची परीक्षा आता आपली झालेली त्याची फायनली मित्रांनो डेट डिक्लेअर झालेली आणि याच तारखेला तुमचा फायनली निकाल लागणार आहे. मित्रांनो बघा, अगदी आपण महत्वाचे अपडेट आपल्या समोर विद्यार्थी मित्रांनो घेऊन आले. यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का बरेच विद्यार्थी मला कॉल मेसेज येत होते का सर निकाल कधी लागू शकतो, फायनली डेट सांगा. तर मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दहावीचा बोर्ड निकाल कधी लागणार याची फायनली डेट तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो मी सांगणार आहे. त्यापूर्वी जर विद्यार्थी मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण एकदा लाईक करा आणि एकदा कमेंट करा का तुम्हाला किती टक्के तुम्हाला मिळू शकतात. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो आता मी कुठले अपडेट आहे ते आता तुमच्या समोर घेऊन येणार आहे. मित्रांनो बघा, SSC result 2025 या संदर्भात बघा मित्रांनो सगळ्यात महत्वाचे अपडेट आपल्या समोर आले का दहावीचा निकाल कधी लागू शकतो, त्यानंतर संभाव्य तारखा कधी येते, याकडून बोर्डाकडून सगळ्यात मोठे अपडेट आपल्या समोर आले. चला विद्यार्थी मित्रांनो बघूया आता काय, कारण दहावीचा निकाल कधी लागू शकतो या संदर्भात बऱ्याच विद्यार्थ्यांना, सर्वच विद्यार्थ्यांना प्रतीक्षा होती का सर दहावीचा निकाल कधी लागू शकतो या संदर्भात अपडेट द्या, बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आता हा व्हिडिओ हा खास तुमच्यासाठी आहे का या व्हिडिओमधून तुम्ही बघणार आहे का दहावीचा निकाल हा कधी लागणार आहे. बघा मित्रांनो लक्षात घ्या, आता बघा काय का सध्या 12वीचा निकाल जाहीर झाल्यानंतर दहावीचा म्हणजे SSC बोर्डचा निकाल हा कधी लागेल या संदर्भात विद्यार्थी, पालक व शिक्षकांनी यांना उत्सुकता लागली आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र बोर्ड लवकरच दहावीचा निकाल जाहीर करेल त्यांच्या वेबसाईटवरती, म्हणजे कुठल्या वेबसाईटवरती तर महाsscboard.in. बघा मित्रांनो काय या वेबसाईटवरती तुमचा निकाल जाहीर होईल आणि त्याच्यानंतर SSC निकाल हा 2025च्या लिंकच्या मदतीने विद्यार्थी आपली जी मार्कशीट असणार आहे ती ऑनलाईन पद्धतीने तुम्ही पूर्ण बघू शकता का तुम्हाला कुठल्या विषयामध्ये किती मार्क मिळतील. आता बघा मित्रांनो, दहावीचा निकाल पुढच्या आठवड्यात म्हणजेच 15 मे पर्यंत जाहीर होण्याची शक्यता आहे. बघा मित्रांनो, याबाबत बोर्डाने अद्याप अधिकृत घोषणा केलेली नाही. पण मित्रांनो लक्षात घ्या का 12वीचा निकाल जाहीर झाल्यानंतर दहावीचा जो निकाल आहे तो 10 दिवसांच्या आत जाहीर होईल असे बोर्डाने स्पष्टपणे सांगितलेले, बरोबर आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का तुमचा जो निकाल आहे हा निकाल तुमचा 100% बघा काय 100% 15 मे किंवा 14 मेला, 15 किंवा 14 मेला हा तुमचा निकाल 100% लागून जाईल मित्रांनो बघा. ठीक आहे, त्यापूर्वी मित्रांनो लक्षात घ्या तुमचा निकाल हा कुठे ऑनलाईन चेक करायचा, कुठल्या वेबसाईटवरती चेक करायचा तेही एकदा बघूया. बघा mahasscboard.in, त्याच्यानंतर maharesult.nic.in, त्याच्यानंतर sscresult.mkcl.org या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन तुमचा निकाल चेक करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो अपडेट आहे, लक्षात घ्या मित्रांनो 14 किंवा 15 मेला तुमचा निकाल हा फायनली लागून जाईल. आणि या संदर्भात जर बोर्डाने पत्र जाहीर केलं तर 14ला का 15ला तुमचा निकाल लागून जाईल, तर त्या संदर्भात तुम्हाला नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती उपलब्ध करून दिली जाईल. त्याची सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती उपलब्ध असणार आहे. यामुळे विद्यार्थी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण एकदा लाईक करून द्या आणि कमेंट करा का तुमची किती अपेक्षा आहे का आपल्या चॅनलवरती तुम्हाला किती अपेक्षा आहे का तुम्हाला कितीपर्यंत टक्केवारी मिळू शकते. आणि त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, काल पण आपण लाईव्ह आलो होतो, आज पण लाईव्ह संध्याकाळी आपण घेण्याचा प्रयत्न असणार आहे, त्यामुळे लाईव्हला सगळ्यांनी या. त्याच्यामध्ये जर आज दिवसभरात जर एखादी अपडेट आली तर ती तुम्हाला त्या लाईव्ह मध्ये तुम्हाला देण्यात येईल, त्यामुळे मित्रांनो लाईव्हला नक्की या. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांनी काळजी घ्या आणि पुढील जे 11वी प्रवेश आहे त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स कागदपत्र सर्वांनी तयार करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ऍडमिशनच्या वेळी तुम्हाला कुठलीही अडचण नाही आली पाहिजे. ठीक आहे, जर तुम्हाला कोणकोणते कागदपत्र पाहिजे असेल, लिस्ट असेल तर आपण आज लाईव्ह घेऊया, त्याच्यामध्ये मला कमेंट करा, नक्कीच तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल किंवा मी अजून एखादा व्हिडिओ नक्की घेऊन येईल. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये.